पिंपळगाव नगरपंचायतीच्या मुख्य अधिकारी म्हणून मी कारभार हातात घेतला असून ग्रामपंचायतीचं नगरपंचायतमध्ये रूपांतर झाल्यानंतर प्रशासक म्हणून काम करताना काही प्रमाणात अडचणी निर्माण होतात. यामुळे नागरिकांनी सहकार्य करून कर भरण्यासाठी स्वतःहून पुढे यावं, असं आवाहन पिंपळगाव नगरपंचायतीचे मुख्याधिकारी संदीप चौधरी यांनी केलं. शहरातील विविध समस्यांबाबत शहर विकास आघाडीच्या वतीनं चौधरी यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी त्यांनी लवकरच प्रत्येक वार्डामध्ये शिबिर घेऊन कर वसूल केला जाईल, वेळ पडल्यास सक्त वसुली सुद्धा राबवावी लागेल. जनतेच्या बेसिक समस्यांबाबत तातडीनं एका अधिकाऱ्याची नेमणूक केली असून स्थानिक पातळीवरील प्रश्न मार्गी लावण्यासाठी आठवड्यातील पाच दिवस ते अधिकारी नगरपंचायतमध्ये उपलब्ध असतील. यामुळे नागरिकांनी आपल्या समस्या बेधडकपणे आमच्याकडे मांडाव्या, असं देखील त्यांनी सांगितलं. यावेळी सतीश मोरे, बापू पाटील, राजेश पाटील, किरण लबडे, चिंदू काळे, राहुल विधाते, अल्पेश पारख, सुहास शिंदे, नारायण जाधव, प्रशांत घोडके, चेतन मोरे, संदीप झुटे, श्याम मोरे, अनुज चव्हाण, आशिष विधाते, प्रतिभा मोरे आदी उपस्थित होते. Baswant N H three digital, Pimpalgaon.